औंढा नागनाथ तहसीलदारांमार्फत निवेदन महामहिम राष्ट्रपती यांना देण्यात आले की भारतातील बिहार राज्यांमध्ये असलेले सिद्धार्थ गौतम सम्यक समुद्र झालेले बोधगया येथील महाबोधी महाविहार हे बुद्धांचे प्राचीन लिंबुनी नेपाली येथील सिद्धार्थ गौतम बुद्ध यांचे जन्मस्थळानंतर पवित्र बुद्धगयेचा प्राचीन इतिहास बोधिवृक्ष उरुवेला हे बुद्धगयाचे प्राचीन नाव उरुवेला आहे. भारतातील मौर्य, क्षत्रिय, शक, गुप्त इत्यादी अनेक राजांनी वेळोवेळी अनेक बौद्ध विहार, मठ, चैतन्य बनविले. तेथे बोधी वृक्ष डोलाने उभा आहे. विश्वविख्यात महाबोधी मंदिर मंदिरामध्ये गर्भगृहात भगवान गौतम बुद्ध बुद्धांची भूमी स्पर्शमुद्रेतील मनमोहक मूर्ती आहे. पाचव्या शतकात गुप्त काळात हे मंदिर निर्माण झाले आहे. मगध राजा पूर्ववर्मा यांनी बोधिवृक्षाचा जीर्णोद्धार केला. बुद्धगयाच्या परिसरात जपान, चीन, थायलंड, ब्रह्मदेश, श्रीलंका, बांगलादेश, तिबेट इत्यादी देशांनी बांधलेले सुंदर विहार आहेत. भारताच्या स्वातंत्र्यानंतर तत्कालीन भारत सरकारने एकोणीसशे एकोणपन्नासचा व्यवस्थापन कायदा केला. बौद्ध व इतर म्हणतात बौद्ध गया मंदिर कमिटीमध्ये ट्रस्टी नेमणूक करून जिल्हाधिकारी या कमिटीचा अध्यक्ष आहे. शासकीय अधिकाऱ्याशिवाय कोणत्याही धर्माचा व्यक्ती कमिटीमध्ये असणार नाही अशी नवीन तरतूद करून नवीन कायदा अंमलात आणावा. बुद्धगया येथील भिक्खूगण यांच्या मागण्या त्वरित मान्य करून अंमलबजावणी व्हावी असे निवेदन महामहिम राष्ट्रपती, भारत सरकार, नवी दिल्ली यांना औंढा नागनाथ तहसीलदारांमार्फत बौद्ध समाज बांधवांच्या वतीने निवेदन देताना भदंत एच धम्मदीप महाथेरो, भदंत शारीरत्न थेरो, भदंत महाबोधी थेरो, भदंत नागसेन, भदंत चंद्रमुनी, भदंत धम्मघोष, दिनेश हनुमंते, दिनाजी खाडे, साहेबराव काशिदे, राहुल घोंगळे, वैभव धबग धबडगे, किरण घोंगळे, सुमेध मुळे, जी डी मुळे, सूरज पवार, सुरेश कीर्तने, प्रभाकर घनसावंत, शशिकलाबाई कुलदीपके, विद्या चंद्रमुनी कुलदीपके, शिवकांताबाई लोणकर, मीनाक्षी जमदाडे, आशाबाई काशिदे, ज्योतिमाला काशिदे बौद्ध समाज बांधवांच्या वतीने औंढा नागनाथ तहसीलदार हरीश गाढे यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले. समृद्धी न्यूज मराठीसाठी श्रमिक मुळे, औंढा नागनाथ.
या ठिकाणी आदरणीय धम्मगुरू आणि औंढा तालुका आणि सर्व ग्रामीण भागातील उपासक, उपासिका, सर्व कार्यकर्ते, जनतेच्या वतीने सन्माननीय तहसीलदार साहेबाला निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याच्या पाठीमागचा सर्वात मोठा हेतू आहे, गेल्या एक महिन्यापासून बिहार येथील बुद्धगया या ठिकाणी जे महाबोधी बुद्धविहार आहे, ते महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. यासाठी महाराष्ट्रात नव्हे तर सर्व भारतातून आणि सर्व देशातून या ठिकाणी आता निवेदने येण्याला सुरुवात झालेली आहे. भारतासह अनेक बौद्ध देशाने हे आपल्या मनावर घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे स्थानिक पातळीवरून बुद्धगयापर्यंत, बिहारपर्यंत हा प्रस्ताव पोहोचला पाहिजे, याकरिता हे निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं निवेदन आहे, एकोणीसशे एकोणपन्नास जो ॲक्ट आहे तो रद्द झाला पाहिजे. तो रद्द झाला म्हणजे सर्व प्रश्न सॉल्व्ह होतील आणि एकमेव तो कायदा रद्द करण्याच्या एकमेव हेतूने हे सर्व महाराष्ट्रभर जिल्हाभर आंदोलने सुरू आहेत. त्या अनुषंगाने आजचे आंदोलन आदरणीय धम्मगुरूच्या माध्यमातून आणि सर्व सकल बौद्ध बांधवाच्या वतीने आयोजन केले होतं. करिता पुन्हा एकदा आम्ही असं आवाहन करतो की तो ॲक्ट कायदा कॅन्सल करून महाबोधी बुद्धविहार हे जे बौद्धांचं अस्मितेचं स्थान आहे ते त्यांच्या त्वरित ताब्यात देण्यात यावं.